काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेन दिलं धाडून, आई माझ्या रेणुकेन दिलं पाठवून. लाल लाल तो मळवट माझ्या शोभतसे भाळी, लाल लाल तो मळवट माझ्या शोभतसे भाळी. कुंकवाखाली शोभून दिसते हळदीची टिकली, कुंकवाखाली शोभून दिसते हळदीची टिकली. भांगी माझ्या गुलाल भरला दिसतो शोभून, भांगी माझ्या गुलाल भरला दिसतो शोभून. आई माझ्या अंबिकेन दिलं धाडून, आई माझ्या रेणुकेन दिलं पाठवून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेन दिलं धाडून, आई माझ्या रेणुकेन दिलं पाठवून. कुरळ्या कुरळ्या केसांची ती वेणी पाठीवरी, कुरळ्या कुरळ्या केसांची ती वेणी पाठीवरी. जाई जुईचा शोभून दिसतो गजरा त्यावरी, जाई जुईचा शोभून दिसतो गजरा त्यावरी. मुदरा खडी माथ्यावरती दिसते शोभून, मुदरा कडी माथ्यावरती दिसते शोभून. आई माझ्या अंबिकेन दिलं धाडून, आई माझ्या रेणुकेन दिलं पाठवून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन, काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेन दिलं धाडून, आई माझ्या रेणुकेन दिलं पाठवून. हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती खणखणतो, हिरवा हिरवा चुडा माझ्या हाती खणखणतो. पायी माझ्या जोडव्याचा आवाज येतो, पायी माझ्या जोडव्याचा आवाज येतो. नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभून, नाकामध्ये नथ माझ्या दिसते शोभून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. जडावाचं मंगळसूत्र कोणी घडविलं? जडावाचं मंगळसूत्र कोणी घडविलं? आई माझ्या अंबिकेनं पाठवून दिलं. घडण्यासाठी सोनार तिने आणला शोधून. घडण्यासाठी सोनार तिने आणला शोधून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. आई अंबिके तुझला आता काय मागावे? आई अंबिके तुझला आता काय मागावे? सौभाग्याचं लेन माझ्या जन्माला जावे. सौभाग्याचं लेन माझ्या जन्माला जावे. हेच मागणे मागते मी हात जोडून. हेच मागणे मागते मी हात जोडून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. काजळ कुंकू मंगळसूत्र आहे वाचलेन. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. आई माझ्या अंबिकेनं दिलं धाडून. आई माझ्या रेणुकेनं दिलं पाठवून. रेणुका माता की.